नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मुंबईत ठाकरेच ब्रँड, ठाकरेंच्या एकत्र येण्याने महायुतीची धाकधूक वाढली. तर मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेण्याअगोदर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. काल राज ठाकरेंनी उद्धव ठाकरे यांना मातोश्रीवर जाऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि पुन्हा एकदा दोन बंधू एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांसाठी जर ठाकरे बंधू एकत्र आले तर महायुतीने त्यांच्यासाठी प्लॅन बी तयार केला असल्याची माहिती समोर आली आहे. ठाकरे बंधूंसाठी महायुतीने नो रिस्क धोरण अवलंबल्याची माहिती समोर येत आहे. मतांचे विभाजन होऊ नये आणि त्याचा फायदा ठाकरे बंधूंना फायदा होऊ नये यासाठी महायुतीने विचारमंथन सुरू आणि रणनीती आखली आहे. विधानसभेत मिळालेल्या घवघवीत यशानंतर आता महायुतीला आव्हान असणार आहे महापालिका स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीचे. त्यात मुंबई महापालिकेसह इतर काही महापालिकेवर विशेष लक्ष भाजप, शिंदे यांची शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांचं असणार आहे. त्यात आता राज ठाकरे, उद्धव ठाकरे बंधू एकत्र आले आणि जर महापालिकेमध्ये विजयाची वाट जर खडतर होत असली तर त्यासाठी महायुती म्हणून निवडणूक लढण्याचा विचार करत महायुतीच्या नेत्यांनी प्लॅन बी तयार केले असल्याची माहिती समोर आली. त्यामुळे कुठल्याही प्रकारची रिस्क न घेता नो रिस्क धोरण ठाकरे बंधूंच्या संभाव्य युती संदर्भात अवलंबार असल्याचे कळते आहे. 5 जुलैच्या विजय मिळाल्यानंतर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त एकत्र पाहायला मिळाले आहे. त्यामुळे बंधुप्रेम हे ऑनस्क्रीन दिसत असताना भविष्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांना जर एकत्र आले तर तयारी महायुतीला करावी लागणार आहे. विशेष करून मुंबई महापालिकेच्या निवडणुकाकडे विशेष लक्ष असेल. ठाकरेंची शिवसेना आणि मनसे यांची मुख्यत्वे करून एकत्रित ताकद ही मुंबई महापालिका, ठाणे महापालिका, कल्याण डोंबिवली महापालिका, नाशिक महापालिका, पुणे महापालिका या ठिकाणी आहे. त्यामुळे या महापालिका निवडणुका लढायच्या असतील तर मतांचे विभाजन होऊन ठाकरेंना त्याचा फायदा होऊ नये यासाठी महायुती म्हणून एकत्रित येऊन ठाकरे बंधूंना आव्हान देण्याचा विचार महायुतीचे नेते करत असल्याची माहिती समोर आहे. तर मित्रांनो, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्याने आता महायुती, भाजप, अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि शिंदे यांची शिवसेना यांच्या गटामध्ये एकच खळबळ उडाली आहे आणि त्यांच्यामध्ये एक भीतीचं वातावरण आहे. तर मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. अशाच प्रकारचे राजकीय अपडेट पाहण्यासाठी आपल्या राजकीय वादळ या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.